रयतेच्या राजाच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचं स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि पूर्ण देखील केलं त्या राजमाता जिजाऊ मासाहेबांची आज जयंती. राजमाता जिजाऊ मासाहेबांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम वंदन करतो, अभिवादन करतो, त्यांना मानाचा मुजरा देखील करतो. आज स्वामी विवेकानंदांची पण जयंती, राष्ट्रीय युवक दिन सुद्धा आहे. स्वामी विवेकानंदांना देखील मी अभिवादन करतो. राज्यातल्या आणि देशातल्या तमाम माझ्या युवकांना मनापासून मी शुभेच्छा देखील देतो. देश घडवण्याची आणि समाज बदलण्याची ताकद ही आमच्या युवकांच्या मध्ये असते, युवक युवतींच्या मध्ये असते. देशासाठी, समाजासाठी हे सगळेजण काम करत असतात आणि हे सगळं घडत असताना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्यांनी ठरवलं की निर्धार परिवर्तनाचा अशा प्रकारची यात्रा काढायची. कदाचित मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकसभेची आचारसंहिता सुरू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेले 4.5 वर्षापूर्वी आलेलं सत्तेवरचं सरकार आणि 4.75 वर्षापूर्वी लोकसभेतलं सरकार यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेचा जो भ्रमनिरास झाला, ग्रामीण भागातले तर शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाले. आज त्यांना कुणी वाली राहिलेला नाहीये. आज त्यांना पवार साहेबांचा कृषी मंत्री या नात्याने घेतलेले निर्णय आठवत आहेत, आघाडी सरकारने घेतलेले निर्णय आठवत आहेत आणि तशाच प्रकारची परिस्थिती माझ्या शहरातल्या देखील जनतेची आहे. आज महागाईनं शहरातली जनता होरपळून निघते. दिवसभर काम केल्यानंतर महिनाभराचा पगार आल्यानंतर कसं बस गणित बसवण्याचा प्रयत्न माझी भगिनी करत असते, तिला ते जमत नाहीये. खूप काही स्वप्न दाखवली, परदेशातला काळा पैसा आणणार म्हणून सांगितलं, लोकांना ते खरं वाटलं. सांगितलं की एवढा स्वित्झर्लंडमध्ये पैसा काही भारतीयांनी ठेवलेला आहे की तो सगळा आणल्यानंतर प्रत्येकाला 15-15 लाख रुपये मिळतील. लोक आश्चर्यचकित झाली, लोकांनी विश्वास ठेवला.
महागाई कमी करू, अच्छे दिन आणू, खूप काही आश्वासनं भरमसाठ दिली. आज माझा तरुण बेरोजगारीमध्ये अक्षरशः खिसपत पडलेला आहे, त्याला नोकरी मिळत नाहीये. त्याला सांगितलं की बाबा रे, माझं सरकार येऊ दे, 2 कोटी युवकांना दरवर्षी नोकऱ्या देईल. त्यांनाही नोकऱ्या देतील या अपेक्षेवर त्यांनी पण मतदान केलं. अहो, काही काही बाबतीमध्ये कुणाला स्वप्नात वाटलं नसतं अशा प्रकारचे निकाल लागले. कुणी कुणाला झोपेतनं उठवलं असतं आणि सांगितलं असतं की गणेश नाईक साहेबांचा निकाल असा असा लागेल, पटला असता का हो? परंतु तिथेही आपल्याला अपयश सहन करावं लागलं. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ते अपयश धुवून काढलं. तुम्ही संदीपला देखील त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम केलं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. पण एका विकासाचा ध्यास घेतलेल्या व्यक्तीला तुम्ही अपयश दाखवलं, ही पण खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना वाटते. एकीकडे विकासाच्या मुद्द्यावर यांनी सत्ता काबीज केली आणि आम्ही लोकांनी विकास करून देखील आम्हाला मात्र सत्तेपासून बाजूला केलं. जसं इथं घडलं तसं पिंपरी चिंचवडमध्ये घडलं. मी त्याही शहराचा इतका चेहरामोहरा बदलून टाकलेला होता, देशातली बेस्ट सिटी म्हणून त्या शहराकडे बघितलं जात होतं. मलाही कळेना किंवा एवढं चांगलं शहर असताना अजून काय द्यायला पाहिजे. आम्ही एक चूक केली, आम्ही खोटं नाही सांगितलं. वचनपूर्तीचं राजकारण करणारे आम्ही कार्यकर्ते असल्यामुळं, पवार साहेबांची तशी शिकवण असल्यामुळं खोटं नाटं सांगण्याची आमच्या रक्तामध्येच नाहीये आणि त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. आम्हालाही वाटलं की 15 वर्षांनी सरकार राज्यामध्ये आलंय, 10 वर्षांनी देशामध्ये आलंय, गुजरातचं मॉडेल लोकांना सांगितलेलं आहे, आता बरंच काही होईल. पहिल्या वर्षी लोक अपेक्षेने पाहत होते, 2 वर्ष गेलं, 3 वर्ष गेले, 4 वर्ष गेली. अहो, 2018 सालाचे काही आकडे आले, त्याच्यामध्ये 1 कोटी काही लाख नोकरदारांच्या नोकऱ्याच निघून गेल्या. इतकं वाईट वातावरण आज राज्यामध्ये आणि देशामध्ये. उद्योगधंदे बंद पडतायत, कारखानदारी बंद पडती, नवीन गुंतवणूक करायला कोणी तयार नाहीये, बाहेरचे लोक देखील गुंतवणूक करायला तयार नाहीये. जी जी आश्वासनं सांगितली होती, इथं माझ्या महिला बसलेल्या आहेत, महिलांनो तुम्ही सांगा, आमचं युपीएचं सरकार असताना गॅस सिलेंडर तुम्हाला 400 रुपयाला मिळायचा, आता 950 ला मिळतोय. आता बरं वाटतंय का? अच्छे दिन.
त्याच्यामध्ये लोकांना इतकं खोटं नाटं सांगितलं, पेट्रोलच्या किमती वाढतायत, डिझेलच्या किमती वाढतायत, घरांच्या किमती वाढतायत, कन्स्ट्रक्शन लाईन आज बंद पडत आलेली आहे, कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये मदत केली जात नाही, आश्वासनं दिली जातात, Make in India, Make in Maharashtra, smart city, काय झालं त्याचं? काय कुणाला मिळालं? स्वच्छ भारत अभियान, कुठे स्वच्छता? का शहर आज प्रदूषणाने ग्रासलेली आहे? त्याच्याबद्दलचं उत्तर सरकार म्हणून त्यांनी द्यायला नको, परंतु त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही. अशा प्रकारची अवस्था आज त्या ठिकाणी झालेली आहे. मला तर एक गोष्ट कळत नाही, तुमच्याच भागातलं उदाहरण देतो. मगाशी जयंतराव पाटलांनी अनेक उदाहरणं, अनेक दाखले दिले, सरकारमधल्या मंत्र्यांचे दिले. त्याच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडे खालच्या वरच्या सभागृहामध्ये किती आरोप झाले, परंतु क्लीन चिट देऊन फक्त एकनाथराव खडसेंना बाजूला केलं, बाकी सगळ्यांना ह्या ना त्या निमित्तानं प्रकाश मेहता असतील, सुभाष देशमुख असतील, पंकजा मुंडे असतील, त्याच्यामध्ये किती लोकांची नावं घेऊ की या सगळ्यांच्यावर आरोप झाले. आमचे पालकमंत्री गिरीश बापट असतील, त्यांनी तर डाळीतच काय केलं ते त्यांचं त्यांनाच माहिती. ही अवस्था आपल्या सिडको खारघर रोडला ओवा गाव आहे, आहे की नाही? तिथं 24 एकर जमीन सोडण्यात आली कोयना प्रकल्पग्रस्तांच्या नावावर. त्या जमिनीची किंमत काय, किती कोटी रुपये किंमत आहे, तुम्हीच त्या ठिकाणी आठवा. एवढी प्रचंड किंमत असणारी, 1500-1600 कोटी रुपये किंमत असणारी जमीन आज प्रकल्पग्रस्तांच्या नावाखाली काढली आणि बिल्डरांच्या घशात घातली. अशा पद्धतीचं पाप चाललेलं आहे. राफेलच्या बद्दल तर न बोललेलं बरं. 564 कोटी रुपयाचं विमान 1800 कोटी रुपयाला घेत आहे. 3 प्रश्न विचारलेले की विमानाची किंमत का वाढली, कोणत्या कारणाकरता हा निर्णय तुम्ही घेतला, तुम्ही सरकारच्या कंपनीला ते काम न देता अनिल अंबानीच्या कंपनीला का काम दिलं, अनिल अंबानीच्या कंपनीची आज अवस्था काय आहे याच्याबद्दल देखील उत्तर कुणी देत नाहीये. बाकीचं वाटेल ते सांगतायत. पंतप्रधान मोदी साहेब चाय पे चर्चा करतायत, मन की बात करतायत, परंतु राफेलच्या बद्दल ते बोलायला तयार नाहीये. मायासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की गोव्याचे मुख्यमंत्री एवढे गंभीर आजारांनी त्यांना ग्रासलंय, पण त्यांना मुख्यमंत्री पदावरून काढलं जात नाही.
काही आम्हाला सांगतात, गोव्याच्याच मंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की पर्रीकर साहेबांच्या बेडरूममध्ये राफेलची सगळी कागदपत्र आहेत, त्यांना जर काढलं आणि त्यांनी कागदपत्र दाखवली तर होत्याचं नव्हतं होईल, त्याच्यामुळे त्यांना काढत नाही. शंकेला जागा निर्माण होते. याच्याबद्दलचं उत्तर सरकार म्हणून कुणी द्यायला तयार नाहीये, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज भाजपा शिवसेना दोघंही एकाच माळेचे मणी आहेत. कुणी म्हणतंय युती गेली खड्ड्यात. अरे खड्ड्यात युती गेली तर तुमचे मंत्री तिथं मांडीला मांडी लावून कशाला बसताय? कॅबिनेटमध्ये तुम्ही पण दुष्काळाला तेवढेच जबाबदार आहात. शिवसेना भाजप दोघंही आज महाराष्ट्र होरपळतोय त्याला जबाबदार आहे, बेरोजगारी वाढलेल्याला जबाबदार आहे, देश पातळीवर जे अपयश आलेले आहे त्याला जबाबदार आहे, असहिष्णुतेचं वातावरण संपूर्ण देशामध्ये निर्माण झाले त्याला जबाबदार आहे. आज तर एका नवा काळनी पहिल्या पानावर बातमी टाकली की भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री म्हणतात शिवसेना काय आहे, शिवसेना दुतोंडी आहे. दुतोंडी कोणाला म्हणतात? गांडुळाला. मी मागे एकदा असंच एका माझ्या सभेत म्हटलं की गांडुळासारखं वागतात. काय शिवसेनेला राग आला, त्या सामनानी माझ्यावर आग्रहलेखच लिहिला. माझी त्या संपादकाला विनंती आहे की माझ्यावर आग्रहलेख लिहिला, ठीक आहे, लोकशाहीमध्ये आरोप प्रत्यारोप होतात, प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता भारतीय जनता पक्षाच्या एका जबाबदार मंत्र्यांनी तुम्हाला दुतोंडी, आम्ही मराठी भाषेमध्ये दुतोंडी म्हणजे गांडूळ समजतो, ते तुम्हाला म्हटलंय, आता तुम्ही त्याचं काय उत्तर देणार आहे मी पण पाहणारच आहे. या पद्धतीचा कारभार चाललाय, कुणाचा कुणाला मेळ नाहीये. अक्षरशः काय आपण करतोय, कशा पद्धतीनं करतोय याचा कुणी विचार करायला तयार नाहीये. आज पहा, येणार हे वर्ष राज्यातल्या आणि देशातल्या निवडणुकीचं वर्ष आहे, महत्वाचं वर्ष आहे. निवडणुकीचा विजय हा राज्याच्या साठी आणि लोकांच्यासाठी महत्वाचा आहे, परंतु या देशाला या भाजप शिवसेनेच्या जातीवादी धर्मांध विळख्यातनं मुक्त करण्यासाठी येणारी निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातनं आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं फार महत्वाची आहे. उत्तर प्रदेश 80 जागा लोकसभेच्या आहेत. जे मायावती आणि अखिलेश यादव एकमेकाच्या विरोधात लढायचे, बसपा आणि सपा म्हणजे समाजवादी पार्टी, दोघंही एकत्र आले की अशी हुकुमशाही आपल्या देशामध्ये चालणार नाही. हिटलरशाही चालली नाही, जगाने मान्य केली नाही.
सद्दाम हुसेनचं हुकुमशाही त्या ठिकाणी मान्य झाली नाही. आज हे दोन पक्ष एकत्र आले आणि त्यांनी संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये या सरकारला बाजूला करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 5 राज्यांच्या निवडणुकीमुळं भारतीय जनता पक्ष खडबडून जागा झालेला आहे. आम्ही त्यांना मागायचो, इथं संदीप नाईक आहेत, दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, शशिकांत शिंदे आहेत, आम्ही सभागृहामध्ये सांगायचो आरक्षण द्या, म्हणायचे योग्य वेळ आल्यानंतर देऊ. आणि जेव्हा 5 राज्याच्या निवडणुका गेल्या, गायगाईने दिल्लीमधनं 10% आरक्षण सवर्णांना देऊन टाकलं. आणि मग इतके दिवस काय झोपा काढल्या होत्या का? सत्तेवर आल्या आल्या आरक्षण दिलं असतं तर त्याही गरीब वर्गाला सवर्णामधल्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना फायदा झाला असता. का थांबला? कुणाकरता थांबला? आता तुम्ही तिथं तशा पद्धतीचा निर्णय घेतला, राज्यसभेत लोकसभेमध्ये बिल मंजूर केलं आणि धनगर समाजाला सांगितलं होतं माझ्याच बारामतीमध्ये येऊन पहिल्या कॅबिनेटला देतो. कुठे गेली पहिली कॅबिनेट? का नाही त्याच्याबद्दलचा निर्णय होत? इतर आरक्षणाला धक्का न लागता मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचं तर आमच्या कोर्टाने मान्य केलं, न्याय व्यवस्थेने मान्य केलं, का देत नाही? देशाच्या राज्याच्या उभारणीमध्ये मुस्लिम बांधवांचा हातभार नाहीये. शेवटी 18 पगड जातीचा हा देश आहे, आपलं राज्य आहे. शाहू फुले आंबेडकरांनी तो विचार आपल्या पुढे ठेवलेला आहे. पण या सगळ्याला बगल देण्याचं काम निव्वळ स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याच्या करता काय पडेल ते मोजावं लागलं तरी चालेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या देशात काय, राज्यात काय अराजक आहे, जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम सुरू आहे. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी तर भगवान हनुमानाचीच जात काढली. आतापर्यंत लोकांना जातीत वाटण्याचं काम या लोकांनी केलं, नंतर महापुरुषांना जातीची लेबलं लावली, आता देवतांनाही ते सोडत नाही, त्यांनाही जातीत विभागायचं काम आज यांनी सुरू केलेलं आहे. हे गंभीर आहे, हे रोखलं पाहिजे. तुम्ही मी कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन दर्शन ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपल्या मनात तरी येतं का ह्यांची जात काय? देवाची काही जात असते का? कशा पद्धतीने यांचं डोकं चालतं बघा. बरोबर निवडणुका आल्या की हे प्रभू रामचंद्र यांना आठवलाच.
मागं ते वीट पूजन करायचे, विटेचंच पूजन ना, विटेचं पूजन. नंतर अयोध्येला राम मंदिर बांधायचं म्हणून यात्रा सुरू केलेली होती. आता इतके दिवस काही केलं नाही. आता शिवसेनेचे नेते म्हणतात प्रभू रामचंद्राचं मंदिर हा पहिला अजेंडा. अरे मग 4.5 वर्ष कुणी तुम्हाला कोणतरी ते मध्ये तेच म्हणले कुंभकर्णाला जाग करायला निघालो. अरे कुंभकर्ण कोण, कुणाला जाग करताय? 4.5 वर्ष प्रभू रामचंद्र आठवला नाही का? निवडणूक आल्यानंतर तुम्हाला पंढरपूर आठवतं, अयोध्या आठवते, तुम्हाला त्यावेळेस कुणी थांबवलं होतं? आणि आता मात्र भावनिक लोकांना करायचं, भावनेला हात घालण्याचा प्रयत्न करायचा आणि लोकांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा. ह्याचा विचार नव्या मुंबईकरांनी, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने या निमित्तानं केला पाहिजे. सगळ्या घटनात्मक संस्था आज या सरकारने मोडीत काढल्या. मोदींचेच माजी आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम हेच सांगतायत की देशामध्ये नोटाबंदीनं नुकसान झालं. नव्या मुंबईकरांनो, आपल्या इथं ही जी दुकानं आहेत ना, या दुकानामध्ये छोट्या छोट्या लोकांच्याकडे फिरा आणि त्यांना म्हणावं नोटाबंदी करायच्या आधी तुमचा धंदा कसा होता आणि आता तुमचा धंदा कसा आहे. सगळ्यांचं कंबरडं मोडलंय. ते व्यापारी तर मागच्या वेळेस म्हणायचे नाही मोदी मोदी मोदी, आणि जसे मोदी आले आता म्हणतात राव या जीएसटीनं तर कंबरडं मोडलंय. जीएसटीनी वाट लागली व्यापाऱ्यांची. छोटा माझा दुकानदार तर उद्ध्वस्त होण्याची वेळ आणलेली आहे. त्याला आता धंदा पुढे राहील का नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्या संदर्भामध्ये आज घटनात्मक संस्था मोडीत काढण्याचं काम चाललंय. आरबीआयचे गव्हर्नर त्यांनीच आणलं होतं उर्जित पटेलांना. उर्जित पटेलांनी देखील सरकारच्या धोरणाला कंटाळून राजीनामा दिला. देशाच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीने आरबीआयच्या गव्हर्नरनी राजीनामा दिलेलं कुणी पाहिलं नव्हतं. तुमच्या माझ्या खिशामध्ये जी नोट आहे तिथं प्रत्येकाच्या नोटेवर आरबीआयच्या त्या त्या वेळच्या गव्हर्नरची सही असती, पण त्यांनी राजीनामा दिला. सरकारला आरबीआय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या खात्यातनं 3 लाख कोटी रुपये पाहिजे का? तर निवडणुका जवळ आल्यात, पैसा नाहीये आणि आरबीआय ते द्यायला तयार नाहीये. त्यातून सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यामध्ये वाद. हा वाद कधी तुम्ही पाहिला? तुम्हाला मला सर्वसामान्य गोरगरिबांना पैसे दिले जात नाही, पण मेहुल चोक्सी, विजय मल्ल्या, नीरव मोदी असे कितीतरी मोठे मोठे उद्योगपती किंवा व्यापारी पैसे बुडून परदेशामध्ये पळून गेले तरी कुणी त्याचं वाकडं काही केलं नाही. त्यांना हे अडू शकले नाही, थांबू शकले नाही. आता म्हणतात आम्ही आणतो. अरे पहिल्यांदा जाऊनच का दिलं?
पासपोर्टच का त्यांचा तुम्ही त्यांना दिला, त्यांना जाऊन का दिलं, याच्याबद्दलचं उत्तर आज भाजपा शिवसेनेचं सरकार देऊ शकत नाही. सीबीआय सारख्या ठिकाणी वाद आहे. अहो कुठेही आम्ही गेलो तर आम्हाला आमदार म्हणून लोक भेटतात, एखादा तपास लागला नाही तर आम्हाला सांगतात सीबीआय कडे द्या, सीबीआय कडे द्या. एवढ्या माझ्या 125 कोटी जनतेचा विश्वास ह्या सीबीआय वर आहे. आणि तिथं दोन संचालकांच्या मध्ये वाद झाला, वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला. न्यायालयाने सीबीआयच्या संचालकांना पुन्हा त्यांच्या पदावर बसवलं आणि सरकारने पुन्हा त्यांना त्या पदावरून काढलं. हे सगळं गंभीर वाटत नाही? रात्री 2 वाजता व्हॉट्सअप करून तुम्ही बदल्या करता. मी पण उपमुख्यमंत्री होतो, भुजबळ साहेब उपमुख्यमंत्री होते, नाईक साहेब, त्याच्यामध्ये दिलीपराव, शशिकांत शिंदे हे मंत्री म्हणून काम करत होते. दिवसा अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या बद्दल सह्या होतात एवढं आम्हाला माहिती होतं, पण रात्री 2 वाजता व्हॉट्सअपवर सीबीआयच्या प्रमुखाची बदली करायची, असं काय घडलं की रात्री बदली करावीशी वाटली? हे लोकांना समजलं पाहिजे, याच्याबद्दलचं उत्तर मिळालं पाहिजे. परंतु त्याही बद्दल ठळकपणे हे सरकार काही सांगायला त्या ठिकाणी तयार नाही. अशा पद्धतीचा कारभार या ठिकाणी चाललेला आहे. गेल्या 4.5 वर्षामध्ये आश्वासनांची खैरात, ती गाजराची पुंगी असती ना, तशा पद्धतीनं गाजराची पुंगी वाजवली. वाजली तर वाजली, नाहीतर फेकली, या उक्तीप्रमाणे आता सरकारला फेकण्याची संधी आलेली आहे. त्याच्याकरता ही निर्धार परिवर्तनाची यात्रा आहे. हे सगळं आम्हाला तुमच्या लोकांच्या लक्षात आणून द्यायचं आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही काय करणार? आम्ही सरकारमध्ये असताना पवार साहेबांच्या सारख्या नेतृत्वाखाली 71,000 कोटीचा कर्जमाफीचा निर्णय घेऊन गरीबाला, शेतकऱ्याला उभं करण्याचा प्रयत्न केला, केला की नाही? आज यांना ते करता येत नाही. आम्ही महागाई कमी करण्याचा प्रयत्न केला, दुष्काळामध्ये होरपळत असणाऱ्या जनतेला पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला. गणेश नाईकांच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीनं नवी मुंबई सारखी शहरं डेव्हलप करण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे जे काही आज कारखानदारी वगैरे दिसती, उद्योग धंद्यांना पोषक अशा प्रकारचं वातावरण, माझा कामगार आणि माझा कष्टकरी आणि त्याचबरोबर उद्योजक यांच्यामध्ये सतत समन्वय साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माथाडी कामगारांना पण सन्मानाचं जीवन जगता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. आज काय चाललंय? बेस्टचा संप आज 5वा दिवस आहे. का? त्यांना प्रपंच नाही आहे, त्यांना मुलं बाळ नाही आहेत.
त्यांचा संसार नाहीये काय? त्यांची मागणी आहे, बेस्टला त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करून घ्या. एकीकडे आम्हाला सांगितलं जातं, मुंबई महानगरपालिकेची डिपॉझिट 50-60 हजार कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त आहे. काय चाटायचं काय ते? त्याच्यापेक्षा ती मुंबई स्वच्छ करा. त्या मुंबईतल्या लोकांना एकदा आणा, नवी मुंबई दाखवा फिरून, म्हणजे त्यांच्या डोक्यात काहीतरी अक्कल शिरेल. निव्वळ तिथं कमिशनवर धंदा चाललेला आहे. अधिकाऱ्यांना विचारलं, हे मिटवा ना. अहो म्हणले, मिटवायचंय, परंतु आमचे निवडून आलेले नगरसेवक नगरसेविका म्हणतायत ते महानगरपालिकेमध्ये घाला, पण बेस्टची कमिटी मात्र ठेवा. कशाला कमिशन काढायला ठेवा? कशाला ठेवा? कशाला? 5-5 दिवस झाले हा बेस्टचा संप चाललेला आहे. तो मिटवण्याची ताकद आज शिवसेनेचे नेते ना उद्धव ठाकरे किंवा सरकारमधले प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री यांना कुणालाच त्या ठिकाणी दिसत नाहीये. आई खाऊ घालना आणि बाप भीक मागू देईना, अशा प्रकारची आमच्या त्या बेस्टच्या लोकांची अवस्था आहे. ते लोकसेवेचं एक साधन आहे परिवहन सेवा. आत्ताच भुजबळ साहेब, मी, गणेश नाईक साहेब गाडीतनं येत होतो तेव्हा इथल्या सर्व्हिसच्या बद्दल, पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ह्याच्याबद्दल विचारलं. आपलं चांगलं चाललंय, काही आहे का? पण यांना काही करायचं नाही. अशा पद्धतीच्या कितीतरी गोष्टी बाबांनो या ठिकाणी सांगता येतील. आज 4-5 दिवस झाले संपाला. कामगारांना मेस्पाचा कायदा दाखवला जातो, घरं मोकळी करा अशा प्रकारचे आदेश दिले जातात. मग सांगा, ह्याच्यामध्ये त्यांचा दोष काय? त्यांनी मागणी कुणाकडे करायची? ते म्हणतात महागाई झालेली, आम्हाला जमत नाही, आम्हाला प्रपंच चालवता येत नाही. त्यांनी न्याय मागायला मागायचा कुणाला? या सगळ्या अवस्था आहे. अशा पद्धतीची ही जी काही परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि यांचं सगळं बेगडी प्रेम आहे. व्हायब्रंट गुजरातमध्ये पाकचं शिष्टमंडळ आणायचा प्रयत्न चाललेला आहे. पाकिस्तानचं शिष्टमंडळ व्हायब्रंट गुजरातच्या निमित्तानं आणलं जातं आणि ते पाकिस्तान सारखं एक राष्ट्र सातत्याने तुमच्या माझ्या जवान तिथं शहीद होत आहे. आजच मेजर शशीधरन नायक हा शहीद झालेला आहे, आपल्या पुण्याच्या खडकवासला येथील रहिवासी. दररोज जवान शहीद होत आहे आणि आपले पंतप्रधान मात्र त्या पंतप्रधानाला भेटायला, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तिथं विमान सहज वळवतात. आपण जसं पुण्याहून मुंबईला चाललो तर येता येता नव्या मुंबईमध्ये चला भेटून कुणाला तरी जावं, तसं त्यांना वाटलं येता येता सहज पाकिस्तानला जाऊन त्या पंतप्रधानांना मिठी मारून आले. कशाला? काय कारण होतं?
काय तुम्ही साध्य केलं? ते आपल्यावर सतत कारवाया करतायत, अतिरेकी पाठवतायत, तिथं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा सगळ्या गोष्टी असताना आज मात्र इथं गुजरात सारखं राज्य ह्या पाकिस्तानच्या लोकांना त्या ठिकाणी बोलवतंय. याचा कुठंतरी विचार जनतेने केला पाहिजे. यांनीच सांगितलं होतं, 56 इंच छाती, आपल्या भारताचा एक जवान शहीद झाला तर मी 4 पाकिस्तानचे लोक त्या ठिकाणी मारण्याचं काम करीन. कुठं होते का? त्याच्याबद्दलचं पण उत्तर हे सरकार त्या ठिकाणी देत नाही. या प्रकारची अवस्था आज सर्वांची त्या निमित्तानं झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या कितीतरी गोष्टी भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणत हे सरकार सत्तेवर आलं, पण यांच्या काळामध्ये सगळ्यात मोठा राफेलचा घोटाळा ह्याच्याबद्दल हे सरकार मात्र मूग गिळून बसलेलं आहे. असं सरकार हे आपल्याला उद्याच्या काळामध्ये घालवायचं आहे. खऱ्या अर्थाने जे तुमचे माझे प्रश्न आज आवासून उभे आहेत, या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता एक पुन्हा एकदा चांगलं वातावरण होण्याच्या करता आपल्याला हा बदल केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही बाबतीमध्ये आता कोणत्या प्रलोभनाला बळी न पडता आपण सगळ्यांनी शांतपणे या उद्याच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकंदरीतच भाजप शिवसेनेसारख्या जातीयवादी पक्षाला नेस्त नाबूद करण्याच्या करता, हटवण्याच्या करता आता आपण सगळ्यांनी निर्धार करूया आणि त्या परिवर्तन यात्रेला आपण आशीर्वाद देण्याचं काम, आपण भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम नव्या मुंबईकरांनी करावं अशी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.